Audio Jungle. Audio Jungle.
Tamte साहेब, काल शांती नगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक घटनाक्रम घडलेला आहे, ज्याच्यामध्ये काही मुस्लिम बांधवांनी हिंदू धार्मिक स्थळावर जे गणपतीचं स्थळ होतं, जिथे भोजन व्यवस्था करण्यात आली होती, प्रश महाप्रसादाची व्यवस्था, त्या ठिकाणावर उत्पात माचवल्याची काही घटनाक्रम झालेली आहे. त्यामध्ये पोलिसांनी काही कारवाई सुद्धा केली आहे. काय नेमकी कारवाई आहे, किती आरोपी अरेस्ट केलेले आहे, काय सांगाल?
काल एन आय टी गार्डनजवळ काही आरोपी होते, ज्या त्यांच्यामध्ये काय रोहित साहिल खान म्हणून मुलगा आहे, त्याच्यात वाद सुरू होता. तो वाद सुरू असताना जे मंडळाचा काही कार्यक्रम चालू होता, तिथे मंडळातल्या काही मुलांनी त्याला हरकत घेतली. ती हरकत घेतल्यानंतर त्यांच्यात जो वाद झाला, त्या वादामध्ये ते समोर त्या आरोपींनी याला मारहाण केली. त्यावरून यांनीसुद्धा त्याला मारहाण केली. त्यानंतर जे आरोपींनी त्यांचे इतर साथीदार तिथे बोलावले, जे शस्त्र घेऊन तिथं आले आणि तिथे तो उत्पात मचवला. गाड्यांची तोडफोड वगैरे केलेली आहे. त्या तोडफोडीमध्ये त्यांचे घातक शस्त्र त्यांच्या हातात होते. त्यामुळे तिथे जो फिर्यादी आहे आणि हे जे होते त्यांच्या जीवाला धोका संभवला होता. त्यांच्या जीवावर तो जीवघेणा हल्लासुद्धा झाला आहे. त्या संदर्भात आपण त्यामध्ये खुनाचा प्रयत्न आणि दंगा अशा स्वरूपाचे गुन्हे दाखल केलेले आहेत. गुन्हा दाखल केल्यानंतर तात्काळ तिथे ॲक्शन घेऊन त्यामध्ये आरोपी काल दोन ताब्यात घेतलेले आहेत. त्यांना अटक करण्यात आलेली आहे. त्यांना अटक करून आज रोजी आम्ही न्यायालयात पेश करत आहोत. या संदर्भात तपास वेगवेगळे तपास पथक नेमून या गुन्ह्यात सहभागी इतर आरोपींचा सुद्धा शोध सुरू होता. त्यातले सहभागी इतर आरोपीसुद्धा ताब्यात घेतलेले आहे. त्यांचा गुन्ह्यात सहभाग आणि इतर तपास सुरू करून आमचा तपास सुरू आहे.
या वर्षीच शासनाने राज्य महोत्सवाचा दर्जा गणेश उत्सवाला दिलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये उद्या जे पाच सप्टेंबरचा दिवस आहे, ईद ए मिलादुन्नबीचा पण एक त्योहार आहे. अशा परिस्थितीमध्ये दोन धार्मिक समूहामध्ये आर्थिक तेढ निर्माण होणार नाही या घटनाक्रमातून, या विषयावर काय सांगाल?
नाही, आम्ही त्याची पूर्णपणे खबरदारी घेतलेली आहे. काल जे दोन्ही समुदायातील लोक होते त्यांनासुद्धा त्या प्रकारे समजून सांगितलं आहे. या याचा त्यांच्या विविध आपल्या सणांच्या उत्साहावर कुठलाही परिणाम होणार नाही, त्याची आम्ही पूर्ण दक्षता घेतलेली आहे आणि त्याचा प्रॉपर बंदोबस्तसुद्धा आम्ही लावलेला आहे.
उद्याचा जो ईद ए मिलादुन्नबीचा जो उद्या त्योहार मुस्लिम बांधवाचा आहे किंवा आता गणेश विसर्जनापर्यंत जे गणेश चतुर्थीचा जो कार्यक्रम चालू आहे, या निमित्ताने शांतीनगर झोनच्या जनतेला काय तुम्ही एक संदेश देऊ इच्छिता?
शांतीनगरच्या पूर्ण जनतेला आम्हाला आमच्याकडून हाच संदेश राहील की कुठली एखादी घटना घडली त्याला तुम्ही जाती चष्म्यातून किंवा धार्मिक चष्म्यातून पाहू नये. कुठली प्रत्येक घटना ही त्या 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 कारणावरून होत असते. त्यामुळे प्रत्येकांनी धार्मिक द्वेष किंवा कुठल्याही अफवा ह्या मनात ठेवू नये, त्यांना बळी पडू नये. सर्वांनी आपले आपले सण त्योहार जे आलेले आहेत ते उत्साहात साजरे केले पाहिजे. पोलिसांचा प्रॉपर त्यामध्ये बंदोबस्त राह राहणार नाही. तरी परत एकदा तुमच्यामार्फत सर्व जनतेला आवाहन करतो, या सण उत्सवामध्ये साजरे करत असताना ते नियमानुसार जे कायद्याने आपण दिले नियम आणि आहेत त्यानुसार साजरे केले पाहिजे. कुठल्याही अफवा किंवा कुठल्याही चुकीच्या बातम्या यावर आपण लक्ष देऊ नये, बळी पडू नये. तशी काही तुमच्या तुमच्या अशी अफवा कोणाला येत असेल तर त्यांनी पहिले पोलिसांशी संपर्क साधावा. त्यांच्या अफवांचं, त्या शंकांचं निरसन पोलीस करण्यास समर्थ आहे. त्यामुळे सर्वांना परत एकदा हेच शुभेच्छा सांगतोय मी.
एक अंतिम प्रश्न, एन I T garden गार्डनजवळ काल जो घटनाक्रम घडला त्यानंतर तिथल्या काही नागरिकांचा रोष पोलीस विभागावर पण होता, कारण पोलीस विभागामार्फत रेट रुटीन मार्च जो आहे तो होत नाही असे आरोप पोलिसावर लावले जात आहे, याबद्दल काय सांगाल?
नाही, आम्ही जेवढे गणपती मंडळ आहे प्रत्येक गणपती मंडळाला रोज आपण भेटी दे देत असतो. कालसुद्धा तिथे आमच्या भेटी झालेल्या होत्या. काल ही घटना घडली त्यापूर्वीसुद्धा आम्ही तिथे व्हिजिट प्र प्रत्येक मंडळाला होत असते. असं एक तर नायनाटी गार्डनचंच मंडळ नाही, पोलीस स्टेशन शांती हद्दीमध्ये जेवढे बत्तीस मंडळ आहेत प्रत्येक पोलीस स्टेशन मंडळाला तिथून सतत पेट्रोलिंग सुरू असते आणि भेटीसुद्धा देणं चालू असते.
शांती नगर पोलीस स्टेशन हा एक सेन्सिटिव्ह एरिया असणारा पोलीस स्टेशन आहे. यामध्ये गुन्हेगाराचं प्रमाण कमी करण्यासाठी आणि जे अवैध धंदे आहेत त्यांना त्यांच्यावर बंदी आणण्यासाठी पोलिसांमार्फत कशा पद्धतीची कारवाई जाते आणि जनतेला पोलिसांनी म-, पोलिसांची जनतेने मदत करायला पाहिजे, या संदर्भात जनतेला काही एक संदेश तुम्ही द्या.
पोलिसांकडून जे गुन्हेगारी कृत्य करणारे आहेत त्यांच्याविषयी कुठल्याही गुन्हेगारी कृत्यामध्ये जर सामील असेल तर जनतेने त्यांच्या खुलेआम आम्हाला माहिती द्यावं. त्यांचं नावसुद्धा आम्ही गोपनीय ठेवलं जाईल आणि त्यांच्यावर जी सक्त कायदा आहे त्या कायद्यानुसार पूर्ण सक्त कारवाई केल्या जाईल. जनतेने कुठला असा कुठलीही गैरकृत्य होत असेल त्यांनी पोलिसांवर संपर्क साधला पाहिजे, जेणेकरून त्यावर उचित आणि कायदेशीर कारवाई होईल आणि ज्या अयोग्य गोष्टी आहेत त्याला पायबंद घालता येईल.
धन्यवाद.
तू बाहेर आहे ना, चल बाहेर चल.
जर कॅप वगैरे लावा. किती साहेब पाहतात बरं कॅप आहे का नाही.
क्या करना है इनको बता दिया मैंने. चालू करके देखना वहाँ से खाली.
का का रुक जा. डंडा घेऊन येऊन राहिला तो.